नमस्कार, मी उर्मिला. माझ्या Marathi Annapurna चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण आहे ना मस्त अशी महाराष्ट्रीयन रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे पुरणपोळी. तर भरपूर टिप्ससह मी तुम्हाला पुरणपोळी कशी बनवायची हे ह्या व्हिडिओतून दाखवणार आहे आणि आपली पुरणपोळी 2 ते 3 दिवस कशी टिकते. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर अशीच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. तर ते पुरणपोळी बनवण्यासाठी मी सुरुवातीला डाळ घेतली आहे, चना डाळ. तर 2 वाट्या ना चना डाळ घेतली. ही घरची डाळ आहे माझी, त्यामुळं त्यामध्ये काही काडी कचरा काही नव्हतं. तर तुम्ही ना डाळ विकतची जर असाल तर स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर स्वच्छ 3 पाण्याने ना डाळ धुवून घ्या आणि कुकरमध्ये ना 1 तांब्याभर पाणी टाकलं आहे, 1 चमचा हळद टाकली. त्यानंतर धुतलेली डाळ टाकायची आणि कुकरला 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. छान अशी डाळ शिजते. डाळ शिजेपर्यंत आहे ना आता आपण आहे ना पीठ भिजून घेऊ. तर 2 वाट्या डाळीसाठी आहे ना मी 4 वाट्या पीठ घेतलं आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलं आहे 1 पळी आणि पाण्यामध्ये 1 चमचा हळद टाकली. ते कशासाठी टाकायचं, कारण आहे ना आपली पोळी ना एकदम मऊ लुसलुशीत होते, होटाने खावावी अशी पोळी होती आपलीवाली. त्यासाठी ना आपण त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि हळदीने ना छान असा कलर येतो आपल्या पिठाला किंवा पुरणपोळीला, त्यामुळे ना आपण हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ तर हे राहतच. आणि गूळ का वापरायचा, तर गुळाने ना आपली पोळी अजिबात फुटत नाही आणि एकदम मऊ लुसलुशीत होती. थोडंसं तेल टाकायचं त्यावरती, तर थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपल्याला हे पीठ आहे ना रोजच्या पोळ्यांसारखं असं भिजून घ्यायचं आहे आणि हाताने ना असं चौंदून चौंदून आपलं पीठ आहे ना मळून घ्यायचं. पीठ मळून झालं आहे आपलं, आता साईडला ठेवून देऊ अर्धा तासासाठी. आणि इकडं आहे ना कुकर उघडून बघू. तर कुकर उघडून बघितलं आहे, डाळ छान अशी शिजली आहे. तर डाळ काढून घेऊ आपण. डाळ काढण्यासाठी एक वाटी घेतली, त्यावर पुरण गाळायची चाळणी ठेवली आहे. आता हे पुरण आहे ना सर्व त्यामध्ये काढून घेऊ, म्हणजे आपल्याला रशीसाठी हे पाणी उपयोगी येईल. तर बघा आपली डाळ आहे ना पूर्ण मस्त अशी शिजली, चाळणीवरती काढून घेतली. तर आता कुकर गरम करायला ठेवू गॅसवरती आणि त्यामध्ये ना 1 चमचा तूप टाकायचं आहे. तुपाने ना आपली पोळी कमीत कमी 2 ते 3 दिवस टिकते. ही तिसरी टीप आहे. तर तूप आहे ना हे वापरायचंच आणि त्याने ना आपल्या पोळीची ना छान असा सुगंध पण येतो आणि मऊ लुसलुशीत पण होती. त्यानंतर साखर टाकून आहे ना मस्त आपली पुरण आहे ना परतून घ्यायचं. तर पुरण परतायला ना कमीत कमी अर्धा तास लागतोच छान असं पुरण परतण्यासाठी. तर हे बघा पातळ होतं सुरुवातीला, त्यानंतर घट्ट होत चालतं. जोपर्यंत घट्ट होत नाही ना तोपर्यंत हे पुरण आहे ना परतत राहायचं आहे. पुरणपोळीला पुरण जर परतून छान घेतलं ना तर आपली पुरणपोळी ना कमीत कमी 4 ते 5 दिवस सहज टिकते. तर त्यासाठी ना पुरण चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर पुरण परतल्यानंतर आहे ना आपण पुरण गाळायची चाळणी घेतली, त्यावर ग्लासनी आहे ना पुरण वाटून घेते. ग्लासनी ना गरम असलं पुरण ना तरी पण आहे ना चटका बसत नाही आणि गरम गरम पुरण आहे ना पटकन वाटलं जातं. तर लक्षात ठेवा, गरमच पुरण वाटायचं आहे, ते पटकन वाटलं जातं. ही सहावी टीप आहे. तर आता आहे ना पुरण वाटून झालं आहे. आपण आपल्या पुरणपोळीची तयारी करून घेऊ. एका वाटीमध्ये आपण सर्व पुरण आहे ना एक जागी करून घेतलं आहे आणि इकडे आहे ना पुरणपोळी करायची तयारी करून घेतली मी. आता इथे ना लगेच पीठ पण छान असं भिजलं आहे. तर बघा थोडंसं माझ्या लक्षात आलं नाही, तो कॅमेरा थोडासा सरकवायला बघा पाहिजे होता, पण लक्षात नाही आलं त्यावेळेस, थोडं ॲडजस्ट करून घ्या. तर त्यानंतर आहे ना थोडंसं पीठ तोडून घेतलं आहे मी आणि यामध्ये ना आता पारी करून घेते पुरण ठेवण्यासाठी. तर मस्त असं जेवढं पुरण तेवढीच पीठ घेतलं आहे मी, दोन्ही एक समान. तर आता आहे ना पारी करून घेतली. तर पारी केल्यानंतर आहे ना आता यामध्ये तेवढंच पुरण घेतलं आहे मी, जेवढं पीठ तेवढंच पुरण. आणि जेवढं पीठ जेवढंच पुरण घेतलं ना तर पोळी आपली एकदम छान मऊ लुसलुशीत होती. तर आता पुरण आहे ना उंडा आहे ना बंद करून घेते आणि पीठ आहे ना लावून घेते त्याला. पण एक लक्षात ठेवा, पुरणपोळी करण्यासाठी ना आपण जे गव्हाचं पीठ घेतो ना हे वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. बिना वस्त्रगाळ केलेलं पीठ घ्यायचं नाही आहे. ते जर बिना वस्त्रगाळ केलेलं पीठ जर घेतलं ना तुम्ही तर तुमची पोळी ना फाटू शकते, तुटू शकते. त्यामुळे ना तुम्ही वस्त्रगाळ केलेलंच पीठ घ्यायचं आहे. ही सातवी टीप आहे. कारण आहे ना आपण पोळीला पीठ लावतो ना ते सुद्धा वस्त्रगाळ केलेलंच घ्यायचं आहे. आणि ते पीठ सॉरी पोळी लाटताना आहे ना आपण एकदम हळूवार पोळी लाटायची आहे, जोर देऊन पोळी लाटायची नाही आहे. जोर देऊन जर पोळी लाटली ना आपण तर आपली पोळी ना पोळीमधलं पुरण बाहेर निघून जातं आणि पोळी फाटल्या जाते. त्यामुळे ना आपण पुरणाची पोळी ही हळूवारपणेच लाटायची आहे. तर बघा अशा पद्धतीने ना आपण पुरणपोळी लाटून घेतली आहे. बघा किती छान पुरणपोळी झाली आहे आपली. आणि इकडं तव्यावरती ना मी तूप गरम करायला ठेवलं होतं, कारण तूप आमचं हे घरचं आहे आणि फ्रीजमध्ये राहतं ना, त्यामुळं तूप आहे ना घट्ट झालेलं असतं, म्हणून मग मी हे ना तव्यावरतीच गरम करायला ठेवलं आहे ते. तर बघा आपली पुरण आहे ना पोळीकडं चौखडं पसरलेलं आहे, दिसतानाच दिसतंय तुम्हाला. तर आता आपण हे पोळी ना आधी तव्यावर टाकून घेऊ. हा आहे ना लोखंडी तवा घेतला आहे आणि तव्यावरती ना मी आता तूप टाकून घेते आणि त्यानंतर आहे ना पोळी टाकते. तर कोणत्याही तव्यावर पोळी करताना आहे ना अगोदर तूप टाकायचं, त्यानंतर पोळी टाकायची, म्हणजे आपली पोळी डागत नाही. आणि अशाच प्रकारे ना 2-3 पोळ्या बनवून दाखवते मी तुम्हाला. तर बघा आता साईडने ना आपण तूप सोडून घेऊ, म्हणजे आपली पोळी ना छान अशी भाजल. तर बघा मस्त अशी आपली पोळी ना भाजली. आणि बघा आपण तूप सोडल्यानंतर आपली पोळी किती छान अशी फुगते.
तुम्ही उलटण्याच्या साहाय्याने पण आहे ना ही पोळी भाजू शकतात, म्हणजे चटका बसणार नाही हाताला. तर बघा मस्त अशी पुरणपोळी टम्म फुगलेली पुरणपोळी करण्यासाठी ना नक्कीच मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करा आणि अशी पुरणपोळी करून बघा, तुमची पुरणपोळी ना एक नंबर होईल. नवशिकेही सहज ही पुरणपोळी बनवू शकतील, अशी छान पुरणपोळी होणार आहे. तर बघा आता ही पोळी काढून घेते मी आणि अशीच आहे ना दोन पोळ्या तुम्हाला करून दाखवते अजून. बघा छान अशी दिसतानाच किती मऊ लुसलुशीत पुरणपोळी दिसते आपली आणि कलर पण एकदम एक नंबर आलाय पुरणपोळीला. तर बघा अशा मस्त पुरणपोळ्या केल्या आहे. तर दुसरी पण लाटून घेतली, ती पण भाजून दाखवते मी तुम्हाला. पहिली पोळी भाजल्यानंतर आहे ना गॅस कमी करायचा, त्यानंतर दुसरी पोळी टाकायची, म्हणजे तवा जास्त गरम नाही राहत आणि पोळी डागत नाही आपली.
तर चला आता ही पोळी पण भाजली, एका साईडनी पलटी करून घेते आणि साईडनी ना तूप सोडून घेते.
हे बघा अशा पद्धतीने तूप सोडल्या सोडल्या आपली पुरणपोळी ना एकदम अशी टम्म फुगायला लागते. तोपर्यंत आहे ना आपण इकडं उंडा पण करून घ्यायचा आहे, आपल्याला पोळी लाटायसाठी पारी करायची आहे. तर बघा मस्त अशी एकदम मऊ लुसलुशीत पुरणपोळी होती ना. तर तुमच्याही अशाच पुरणपोळ्या होतील नक्की. माझ्या पद्धतीने ना तुम्ही पुरणपोळ्या करून बघा. फक्त एक लक्षात ठेवायचं, पुरणपोळी करण्यासाठी तुम्ही कोणताही गहू वापरला ना, फक्त ते पीठ आहे ना वस्त्रगाळ करून घ्यायची आहे, म्हणजे पुरणपोळी फाटत नाही. तर बघा अशा पद्धतीने ना ही पण पुरणपोळी भाजली आहे. आता दुसरी पण तुम्हाला आहे ना पुरणपोळी भाजून दाखवते मी. तर बघा अशा पद्धतीने मी परत दाखवते तुम्हाला. तर बघा ही तिसरी पण पुरणपोळी छान अशी भाजली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.